आपल्याला रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही सुचत नाही, हो की नाही? आणि रोज रोज भाजी चपाती उपीट कांदे पोहे हे खाऊन कंटाळा येतो. तर अशा वेळेस 10 मिनिटात तयार होणारा झटपट आंबोळीचा नाश्ता आणि चटणी तुम्ही बनवू शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत तसाच जाळीदार हा नाश्ता तयार होतो आणि कमी साहित्यात कमी वेळेत हा नाश्ता आपण बनवून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल किती छान याला जाळी पडली आहे. आपण हा नाश्ता ज्वारीच्या पिठापासून बनवतोय. कोणाला विश्वास होणार नाही की ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी आहे. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण कोणत्याही वाटीचं किंवा पेल्याचं माप ठेवायचे, सर्व साहित्य आपल्याला त्यानेच मोजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण ज्वारीचं पीठ टाकून घेतले. आता आपण अर्धी वाटी रवा टाकून घेऊयात. रवा जाड बारीक कोणताही वापरू शकतात. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. दही आंबट असेल तर 1-2 चमचे कमी वापरा. तर सर्व दही इथे मी टाकून घेतले. आता त्याच वाटीने आपण पाणी टाकून घेऊयात. तर अगोदर एक वाटी पाणी टाकून घेऊयात. तर पाणी लागेल तसं आपण थोडं थोडं टाकत जाऊयात. एकदम पाणी टाकायचं नाही, खूप पातळ आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही. तर एक वाटी पाणी टाकून घेतले. अगोदर आपण आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सर्व जिन्नस चमच्याने मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपल्याला अंदाज येईल आणखीन किती पाणी टाकायला हवं. तर मी इथे चमच्याने हे मिक्स करून घेतले. तर हे मिश्रण घट्ट वाटते. तर आपण याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊयात. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम टाकू नका. तर आणखीन अर्धी वाटी मी इथे पाणी टाकून घेतले. आता मिक्सरवरती हे आपण थोडा वेळ फिरवून घेऊयात, म्हणजेच बारीक करून घेऊया. तर इथे पाहू शकतात मी हे बारीक करून घेतले तरीसुद्धा हे मिश्रण घट्ट वाटते. तर आणखीन अर्धी वाटी इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे सर्व आपण बारीक करून घेऊयात. तर एकदम परफेक्ट असं पाण्याचं मेजरमेंट झालं. तर बरोबर आपल्याला 2 वाटी पाणी लागलेलं आहे, एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी आणि अर्धा वाटी रवा वापरलेला. तर असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर अशीच थिकनेस ठेवायची आहे. तर आता झाकण ठेवून हे पीठ बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण झटपट एक चटणी बनवून घेऊयात. तर खूप वेळा मी ही रेसिपी दाखवलेली आहे, पण काय होतं की ही रेसिपी जेव्हा मी दाखवत नाही त्यावेळेस अशा कमेंट येतात की ही रेसिपी दाखवायला हवी होती चटणीची. त्यामुळे म्हटलं चला रेसिपीसुद्धा आपण चटणीची दाखवूया. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटी एक वाटी सुक्या नारळाचा किस टाकला आहे, 2 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर टाकायची आहे. पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकायची, म्हणजे चटणीला खूप छान टेस्ट येते. आता आपण हे मिक्सरवरती बारीक वाटून घेऊया. तर झटपट आपली इथे 5 मिनिटात हिरवी चटणी तयार झाली आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊया. तर सर्व चटणी मी इथे या वाटीमध्ये काढून घेते आणि लगेच याला तडका देऊया. तर तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी ॲडजस्ट करू शकतात. आता आपण तडका देऊन घेऊया.
तर टोपामध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचे आणि याच्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की छोटा एक चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये सुकी लाल मिरची तोडून टाकली आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर पटकन आपला इथे तडकासुद्धा झालेला आहे. आता हा गरम गरम तडका या चटणीमध्ये टाकून घेऊया. आहे की नाही झटपट बनवायला हिरवी चटणी? तर आपली इथे हिरवी चटणी बनवून तयार झाली आहे. खायलासुद्धा खूप छान लागते आणि बनवायला खूप साधी सोपी आहे. एकदम साधी सोपी आपली इथे नारळाची चटणी तयार झाली आहे. तर मी इथे सुक्या नारळाचा किस वापरलेला आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही अशाच सेम पद्धतीने चटणी बनवू शकता. तीसुद्धा खूप छान लागते चवीला. तर पाहू शकतात, दिसते ना एकदम भारी. तर चला, चटणी बनवून झाली आहे. आता लगेचच आपण आंबोळी बनवायला घेऊया. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा 5 मिनिट मुरलेलं आहे आणि रवासुद्धा चांगला फुललेला आहे. आता आपण याच्यामध्ये इनो टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा इनो टाकून घेते. तुम्ही इथे खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्या. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर पटकन हे मिक्स करायचे आणि लगेच आपण आता आंबोळी बनवायला घेऊया. तर व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचे. तर तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित याची थिकनेस आहे. असंच हे मिश्रण आंबोळीसाठी हवं आहे. खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. तर इथे पॅन गरम करून घेतला आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि नंतर याच्यावरती पाणी शिंपडून घेऊयात. म्हणजे आंबोळी व्यवस्थित बनली जाते, पॅनला चिटकत नाही, इझिली निघते आणि तुटतही नाही. तर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे आणि एखाद्या रुमालने हे स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे आंबोळी व्यवस्थित सेट होते आणि पॅनचं टेम्परेचरसुद्धा कमी होतं. तर आता आपण इथे पॅन गरम झालेलं आहे. याच्यावरती 1-1.5 पळी एवढं मिश्रण सोडून घ्यायचे आणि ही आंबोळी पसरवायची नाही. आपण डोसे कसे पसरवतो तसं अजिबात पसरायची नाही. आंबोळी आपोआपच पसरली जाते आणि हळूहळू याला खूप छान जाळी पडते. तर तुम्हाला दिसत असेल किती याला मस्त जाळी पडली आहे. पहा, जसजशी आंबोळी भाजत जाईल तसतसं याला चांगली जाळी पडते आणि वरची साईड सर्व सुकते. वरची साईड सुकली की ही आंबोळी काढून घेऊया. सगळ्यात अगोदर याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण आता याच्या कडा मोकळ्या करून घेतलेत. तर पाहू शकता साईडला ही आंबोळी निघत नाही आहे, म्हणजे आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. काढण्याची घाई करायची नाही. आंबोळी व्यवस्थित निघली ना तरच काढायची. निघत नसेल तर समजून जायचं की आणखीन व्यवस्थित भाजलेली नाही आहे. भाजली की व्यवस्थित निघली जाते. हे पहा, थोडा वेळ भाजू द्यायची आहे आणि मगच काढायची आहे. तसं तर आंबोळी एकाच साईडने भाजली जाते. तुम्हाला जर तसं आवडत नसेल तर तुम्ही असं दोन्ही साईडने भाजून घेऊ शकता. तुम्हाला दाखवण्यासाठी ही आंबोळी मी पलटी करून घेतली आहे आणि दिसत असेल तुम्हाला किती भारी याला रंग आला आहे. अशीच ही आंबोळी भाजून घ्यायची आणि एकदम मस्त अशी याला जाळी पडली आहे.
आणि आंबोळी भाजली की जाळीवरती काढायची. म्हणजे काय होतं की आंबोळी चिकट चिवट ओलसर बनत नाही, त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि आंबोळी व्यवस्थित सेट होते, चांगली जशीच्या तशी राहते. तर बाकीच्यासुद्धा आपण सर्व आंबोळी अशाच बनवून घेऊयात. तर इथे आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. पॅनला थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचे आणि नंतर 1 ते 1.5 पळी याच्यावर मिश्रण टाकून घ्यायचे. तर दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित ही आंबोळी पसरली जाते. याच्या अगोदर आपण भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं नसेल ना तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. रव्याचे डोसे, तांदळाचे डोसे, रवा इडली, आणखीन उत्तप्पम अशा बरेच अनेक वेगवेगळ्या डोशांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि नाश्त्यांच्यासुद्धा बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर दुसरीसुद्धा आंबोळी व्यवस्थित भाजली गेली आहे आणि पाहू शकतात सहजच निघली जाते. तर तुम्हाला दिसत असेल किती छान खालच्या साईडने याला सोनेरी रंग आलाय पहा. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, हे पहा, अशी वरची साईड सुकू द्यायची आहे आणि सुकल्यावरच ही आंबोळी काढून घ्यायची आहे. म्हणजे ती व्यवस्थित दोन्ही साईडने चांगली बनली जाते, वरची साईड ओलसर राहत नाही आणि खालची साईडसुद्धा चांगली भाजली जाते. तर बाकीच्यासुद्धा सर्व आंबोळी आपण अशाच बनवून घेऊयात. तर इथे मी आता आंबोळी बनवून घेतलेल्या आहेत. तर लगेचच आपण ताटामध्ये या आंबोळी काढून घेऊयात. तर जाळीवरती ठेवल्यामुळे व्यवस्थित याची वाफ गेली आहे आणि आंबोळी आहे तशीच व्यवस्थित राहिली आहे, ओलसर झाली नाही आहे किंवा चिकटसुद्धा झाली नाही. तुम्ही याच मिश्रणापासून क्रिस्पी कुरकुरीत डोसेसुद्धा बनवू शकतात. एवढंच की हे मिश्रण पातळ करायचं म्हणजे याचे क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनतात. तर झटपट आपला 10 मिनिटाच्या आतमध्ये हा नाश्ता तयार झालेला आहे. ना कोणतंही याच्यात वाटण करायचं आहे किंवा डाळ तांदूळ भिजायला टाकायचे आहेत, काहीही तयारी न करता जेव्हा आपल्याला डोसे चटणी खाऊ वाटेल त्यावेळेस तुम्ही असे पदार्थ बनवू शकतात आणि बनवायलासुद्धा किती सोपे आहे तुम्ही पाहिलंच आहे. तर मऊ लुसलुशीत ज्वारीच्या पिठापासून आपण एकदम जाळीदार अशी आंबोळी तयार केली आणि कलरही खूप छान आला आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की मिश्रण खूप पातळ करायचं नाही, व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आणि नंतरच काढायचं, म्हणजे आंबोळ्या व्यवस्थित 100% जमणार आहेत. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवला ना तरीसुद्धा तुम्हाला लगेचच या आंबोळी बनवायला जमतील. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. आठवड्यातून आपण 6 रेसिपी अपलोड करत असतो. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
आज आपण 10 ते 15 मिनिटात झटपट काहीही तयारी न करता, जास्त काही मेहनत न घेता हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. यासाठी डाळ तांदूळ काहीही भिजवायची गरज नाही. आपण इथे मस्त आंबोळी बनवतोय, ते पण रवा पोहे आणि थोडं तांदळाचं पीठ असं मिक्स करून आपण ही रेसिपी बनवतोय. तर चला तुम्हाला दाखवते इथे किती छान या आंबोळ्या बनलेल्या आहेत आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा. एकदम मऊ लुसलुशीत असा हा आंबोळीचा पदार्थ नाश्त्यासाठी तयार होतो. तर खूप मऊ आहे हे पहा. तर बराच वेळ ह्या आंबोळ्या अशाच राहतात आणि खायला खूप छान लागतात. यासोबत आपण एक वेगळ्या प्रकारची हिरवी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा एकदम मस्त अशी चटणी पाहायला मिळेल आणि आंबोळीसुद्धा पाहायला मिळेल. चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेत. आपण कांदे पोहे बनवतो ना, तेच हे पोहे आहेत. आता त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊया. तर जाड बारीक जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता काय करूया, अगोदर हे असंच मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर मिक्सरवरती थोडंसं फिरवून घेतलं की हे पहा असं हे रवाळ मिश्रण तयार झाले. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यात आता पाणी टाकूया. तर मी एकूण किती पाणी वापरणार आहे ते सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगते, जसं लागेल तसं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक वाटी पाणी टाकून घेतले. आता चमच्याने मिक्स करून घेऊया आणि हे वाटून घेऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स केलं तर म्हणजे आपल्याला मिक्सरवरती वाटायला व्यवस्थित येईल. तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठ पण टाकणार आहोत, पण खूप जास्त हे गच्च भरलं जाईल मिक्सरचं भांडं, त्यामुळे अगोदर आपण एवढंच फिरवून घेऊया. तर इथे मी दुसरी वाटीसुद्धा भरून पाणी घेतले, त्यामधलं सुद्धा थोडं पाणी टाकले आणि आता हे परत वाटून घेते. तर सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं तेवढं काही बारीक होत नव्हतं, म्हणून मी अर्धा अर्ध करून वाटून घेतले. तर आता एवढं वाटून घेतले आणि राहिलेलं आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. आता यामध्ये तांदळाचं पीठ घेतले एक वाटी, ते याच्यात टाकूया आणि पाणी टाकूया. तर इथे ही तिसरी वाटी पाणी आहे. तर आता हे सर्व मिक्स करूया चमच्याने आणि आता हे मिक्सरवरती आपण बारीक करून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपण इथे रवा पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे रवा पोहे पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर ही चौथी वाटी मी पाणी घेतले आणि त्यातलं थोडंसं पाणी टाकून घेतले. तर हे पहा, बाकीचंसुद्धा सर्व मिश्रण राहिलेलं मी वाटून घेतलं. तर एकूण आपल्याला पाणी 3.5 वाटी एवढं पाणी लागलेलं आहे.
तर अशी याची थिकनेस ठेवायची आहे. खूप घट्टही नाही करायचं मिश्रण आणि खूप पातळही नाही करायचं. हे पहा, असं हे मिश्रण बनवून घेतले. आता याच्यासोबत खाण्यासाठी आपण एक मस्त हिरवी चटणी बनवूया. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलं जाईल. तर एक मिक्सरचं भांडे घेतले, याच्यामध्ये आता एक छोटी वाटी डाळं घेतले म्हणजे डाळवं आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले. याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकूया, मूठभर कोथिंबीर टाकूया आणि लसणाच्या 2 पाकळ्या टाकायच्या आहेत. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडीशी याच्यामध्ये साखर टाकूया. साखर टाकल्यामुळे या चटणीची चव खूप छान लागते. आता थोडं पाणी टाकून बारीक म्हणजे जाडसर वाटून घेऊयात आणि नंतर थोडे 2 ते 3 चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतले. ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची. तर खूप घट्ट वाटते तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायची, तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्यानुसार. आणि फोडणी देण्याच्या अगोदरच याची थिकनेस व्यवस्थित करून घ्यायची. तर थोडं पाणी टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आपण याच्यामध्ये मीठ अगोदरच टाकलेलं आहे. आता तडका करून घेऊयात. तर एका टोपामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, कढीपत्ता, एक सुकी लाल मिरची टाकायची आणि गरमागरम हा तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेऊया. एकदम भन्नाट चवीची ही आपली शेंगदाणा डाळव्याची चटणी तयार आहे. तर आपण नेहमीच खोबऱ्याची चटणी बनवत असतो, त्यामुळे मी इथे खोबऱ्याचा वापर कमी केला आहे आणि शेंगदाणे आणि डाळवं वापरून ही चटणी बनवून घेतली आहे. तर चटणीसुद्धा तयार झाली. आता लगेच आंबोळी बनवायला घेऊया. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलेलं आहे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण हे तुम्हाला घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी टाकून घ्या, पण खूप पातळ करायचं नाही, अशीच याची थिकनेस ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकूया. तुम्ही इनो 1 चमचा टाकला तरीही चालेल. आता पटकन हे मिक्स करायचे आणि लगेच याच्या आंबोळ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे, काहीच याला जास्त मेहनत लागत नाही, पटापट हे आंबोळी आणि चटणी बनवून होते. तर आपल्या इथे आंबोळीसाठी मिश्रणसुद्धा परफेक्ट असं तयार झालं आहे. तर तुम्ही पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर दाटसर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचं आणि नंतर पाणी शिंपडून पॅन पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित मॅनेज होतं आणि आंबोळी व्यवस्थित निघली जाते, पॅनला चिटकत नाही किंवा तुटतही नाही.
आता पॅनवरती एक चमचा आणि वरती थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आणि ही आंबोळी पसरवायची नसते, आपोआप ती पसरली जाते आणि त्याला चांगली अशी जाळी पडते. तर डोश्याला कसं आपण मिश्रण टाकून पसरवून घेतो तसं अजिबात याला पसरवायचं नाही, आपोआप ती पसरते आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा, एकदम मस्त अशी जाळी पडली आणि एकदम कमी गॅसवरती ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. तर कमी गॅसवर भाजली तर व्यवस्थित ती भाजली जाते आणि निघतेसुद्धा. तर इथे पाहू शकतात वरची बाजू सर्व सुकली की मग ही आंबोळी काढून घ्यायची. याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे आंबोळी सहजच निघली जाते. आणि रंग पहा काय सुरेख आलाय खालून. तर अशा पद्धतीने ही आंबोळी जर कमी गॅसवर भाजली तर खूप भारी या आंबोळ्या तयार होतात, तुटणार नाही किंवा पॅनला चिकटणारही नाही. आणि आंबोळी एकाच बाजूने भाजली जाते. आणि आंबोळी भाजल्यानंतर अशी जाळीवर ठेवायची म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि आंबोळ्या ओलसर होत नाही, चिवट चिकट बनत नाही. तर हे पहा किती छान याला रंग आलाय. आंबोळी एकाच बाजूने भाजून घेतली आणि आता जाळीवर ठेवूया. तर दुसरीसुद्धा मी आंबोळी सेम अशीच बनवून घेते. पॅनवरती थोडं पाणी टाकून पुसून घेतलंय. आता याच्यावरती एक पळी एवढं मिश्रण टाकूयात. तर हा चमचा छोटा आहे त्यामुळे मी आणखीन थोडंसं मिश्रण टाकून घेते. तुम्हाला लहान मोठ्या जशा आंबोळ्या बनवायच्या तशा बनवून घ्यायच्यात. तर साईडच्या कडा जर तुम्हाला वाकड्या तिकड्या वाटत असतील थोडंसं मिश्रण असं चमच्याने व्यवस्थित त्याला गोल थोडं करून घेऊ शकतात. तर हे पहा यालासुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे आणि आंबोळी भाजली की याची ना वरची साईड आपोआप सुकली जाते आणि कडासुद्धा थोड्याशा मोकळ्या होतात साईडने. मग समजून जायचं की आपली आंबोळी व्यवस्थित एक साईडने भाजून झाली. तर हे पहा दुसरीसुद्धा आंबोळी किती छान भाजली गेली आणि रंग पण चांगला आला आहे. तर बाकीच्यासुद्धा सर्व आंबोळ्या आपण अशाच बनवून घेऊया आणि जाळीवर ठेवूया म्हणजे त्याची वाफ सर्व निघून जाईल. तर राहिलेल्या सर्व आंबोळ्या मी अशाच बनवून घेतलेत. लगेच आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर पाहू शकतात किती भन्नाट याला जाळी पडली आहे. अप्रतिम असा आपला हा आंबोळीचा नाश्ता तयार झाला आहे. कोणाला नाही आवडणार सांगा बरं. पाहूनच कोणीही नाश्ता करायला बसेल एवढा भारी हा नाश्ता तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि बनवायची असेल तर बिनधास्त बनवा, अजिबात चुकणार नाही, बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला 100% या आंबोळ्या जमतील. अजिबात याला बनवायला काहीच जास्त साहित्यही लागत नाही आणि मेहनतही लागत नाही, खूप कमी वेळेत तयार होतात. तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेल्या आंबोळी कशा झाल्या होत्या. तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अतिशय मस्त असा हा नाश्ता आहे. तर आपण मखाना आणि रव्यापासून स्पंज डोसा बनवतोय. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा डोसा होतो हे पहा. आणि हा डोसा एक साईडनेच भाजला जातो, याला स्पंज डोसा म्हणतात. मस्त याला जाळी पडते, सेट डोसासुद्धा बोलतात. तुम्ही पाहू शकतात किती हा जाळीदार आणि मऊ बनलेला आहे. तर आपण मखाणा, रवा आणि थोडे पोहे वापरून ही इन्स्टंट रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की किती बनवायला सोपी रेसिपी आहे. यासोबतच एक नवीन झटपट होणारी आपण नवीन वेगळ्या पद्धतीने चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे आणि एक वाटीला थोडा मखाणा घेतला आहे आणि त्यापेक्षा थोडे पोहे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे साहित्य डोशासाठी लागणार आहे. तर रवा ज्या वाटीने घेतला आहे त्याच वाटीने थोडे कमी मखाणा आणि मग थोडे कमी पोहे असं माप घ्यायचे. तर आपण हे सर्व अगोदर मिक्स करून भिजत घालायचे, म्हणजे चांगलं भिजलं जाईल. तर एक नवीन चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 2 सुक्या लाल मिरच्या आणि 1-1.5 चमचा तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही डाळ कोणतीही वापरू शकतात, उडदाची, हरभऱ्याची. तर सगळ्यात अगोदर आपण हे सर्व साहित्य भिजायला टाकूया. तर सगळ्यात अगोदर रवा, मखाणा आणि पोहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचेत आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे किंवा अर्धा पेला दही टाकायचे. आता हे सर्व आपण पाणी टाकून भिजवून घ्यायचे. तर याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक पेला एवढं पाणी टाकून घेणार आहे. हे सर्व चांगलं भिजायला हवं. तर अर्धा तास हे चांगलं भिजवून घ्यायचे, म्हणजे मखाणासुद्धा व्यवस्थित भिजला जाईल. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही 1 तास हे भिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे बारीक करताना पटकन हे सर्व बारीक होतं. तर याच्यामध्ये मला पाणी कमी वाटते, त्यामुळे मी आणखीन 2-3 चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. पाण्याचं असं काही प्रमाण नाही, कारण रवा पोहे सर्व पाणी शोषून घेतात, त्यामुळे पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित भिजेल एवढं पाणी टाकायचे. आता हे सर्व भिजवून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे मिश्रण अर्धा तास भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक छोटा चमचा एवढं तेल टाकायचं. यामध्ये आपण जी तुरीची डाळ घेतली ते टाकायची आणि हलकी फुलकी भाजून घ्यायची. डाळ थोडीशी भाजली की मी याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी घेतले ते टाकून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आपण डोशासोबत खाण्यासाठी नेहमीच हिरवी चटणी बनवत असतो, पण ही सुद्धा एकदम टेस्टी अशी चविष्ट चटणी बनते, तुम्ही नक्की करून पहा. तर शेंगदाणेसुद्धा हलके फुलके भाजून घेतलेत, हे पहा छान याला लालसर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. तुमच्याकडे सुके खोबरं असेल तर त्याचे काप करून टाकले किंवा किसून टाकलं तरीसुद्धा चालेल.
याच्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकून घेतलेत. आता हे सर्व चांगलं भाजून घेऊया. तर खोबरंसुद्धा थोड्या वेळाने छान लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. याच्यामध्ये एक मोठा टमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तो सुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे टमॅटो मऊ होईपर्यंत. तर टमॅटोसुद्धा थोडा वेळ आपण चांगला परतून घेतला आहे. 2-3 लसूण पाकळ्या टाकूया आणि हे मिश्रण आणखीन 1-2 मिनिटभर चांगलं परतवून घेऊया. तर व्यवस्थित हे मिश्रण आपण भाजून घेतले. तर हे पहा, टमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. वाटीत काढून हे सर्व मिश्रण थंड करून घेऊया. तर सर्व मिश्रण मी वाटीत काढून घेतले, थंड होऊ देऊया. याच्यामध्ये आपण कोथिंबीर, साखर, मीठ हे सर्व टाकून याची चटणी बनवणार आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवेल. चटणीचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण रवा, मखाणा, पोहे हे भिजवून घेतले, चांगलं भिजलेले. आता हे आपण वाटून घेऊया. आता आपण थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी टाकायचे लागेल तसं. खूप पातळ करायचं नाही आहे मिश्रण किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. जसं आपण डोशाचं मिश्रण बनवतो ना, सेम तसंच बनवायचे. तर थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले, यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे बारीक करून घेऊया. तर हे पहा, थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आपण वाटून घेतले. तर एका मोठ्या बाउलमध्ये सर्व मिश्रण सगळं असंच वाटून घ्यायचे आणि पाणी खूप जास्त टाकायचं नाही, कारण रवा पोहे सर्व भिजलेलं आहे, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि नंतर लागलंच तर आपण परत पाणी टाकू शकतो. तर मखाणा व्यवस्थित भिजला नसेल ना, तर त्याचे थोडे थोडे छोटे तुकडे राहतात, त्यामुळे तुम्हाला वेळ असेल तर आणखीन जास्त वेळ हे भिजवून घ्या. तर मी 5 मिनिट लवकरच वाटायला घेतलं, कारण मुलांना खूप घाई होती नाश्ता करण्यासाठी, त्यामुळे पटकन हे वाटून घेतले. तर सर्व मिश्रण असंच मी वाटून घेतलेलं आहे. आता चटणी बनवून घेऊया. सर्व हे चटणीचं मिश्रण थंड झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण टाकून घेऊया. आता याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकूया आणि चवीपुरती साखर टाकायची, अगदी थोडीशी. चटणीमध्ये थोडीशी चिमटभर का होईना साखर टाकायची, त्यामुळे चव बॅलन्स होते आणि चविष्ट अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले, थोडं पाणी टाकून घेतले. आता आपण हे चटणी वाटून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने ही चटणी आपण बारीक करून घेतली आणि याला आता मस्त एक तडका देऊन घेऊया. सर्व ही चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि आता तडका करूया. तर इथे मी तेल गरम करून घेतले, यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि तुम्हाला हवं असेल तर सुकी लाल मिरची 1-2 तोडून टाकू शकतात आणि हा गरमागरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर झटपट आपली वेगळ्या प्रकारची एक मस्त अशी चटणी तयार झाली.
तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी खोबऱ्याची चटणी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ही नवीन पद्धतीची चटणी ट्राय करा. तर चटणी बनवून झाली, आता आपण पटकन सेट डोसा बनवून घेऊया. तर मिश्रणसुद्धा व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण घट्ट वाटतंय, त्यासाठी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर वाटताना मीठ टाकलं नव्हतं, तर इथे अंदाजाने व्यवस्थित मीठ टाकून घ्यायचे आणि हे परत एकदा सगळं मिक्स करायचे. तर तुम्हाला दिसत असेल मिश्रणाची थिकनेस कशी आहे, असंच हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे. खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, म्हणजे सेट डोसा व्यवस्थित बनणार आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकूया. आपण इन्स्टंट डोसे बनवतो त्यामुळे इथे मी इनो वापरला किंवा तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. तुम्हाला जर हे नाश्त्यासाठी सकाळी बनवायचे असेल तर हे सर्व मिश्रण वाटून तुम्ही रात्रभर फर्मेंट करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. तर आपण इथे इन्स्टंट बनवतो त्यामुळे इथे मी सोडा वापरलेला आहे. तर हे पटकन सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालं हे पहा. तर लगेचच आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झालं की त्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे आणि टिश्यूने पुसून घ्यायचे आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन ते सुद्धा पुसून घ्यायचे. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन व्यवस्थित हे पुसून घ्यायचं. यामुळे टेम्परेचर व्यवस्थित लेवलला येतं आणि डोसा व्यवस्थित परफेक्ट असा बनला जातो. तर पॅन व्यवस्थित आपण पाणी टाकून पुसून घेतलं आहे. आता एक पळी मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचे. तर आपण इथे छोटे छोटे डोसे बनवतोय, तर एक पळी एवढं मिश्रण पॅनवरती टाकायचे आणि हा डोसा पसरवायचा नसतो, फक्त एक पळी मिश्रण टाकून तसंच ठेवायचं. तो आपोआप पसरला जातो आणि त्याला चांगली जाळीसुद्धा पडली जाते. तर डोशासारखं याला अजिबात पसरवून घ्यायचं नाही आहे. तर हळूहळू याला चांगली जाळी पडत जाते. तर जसजसा डोसा भाजत जाईल तसतशी याला चांगली जाळी पडणार आहे. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित डोसा भाजला की साईडच्या कडा याच्या मोकळ्या होतात आणि मग आपण डोसा काढून घ्यायचे आणि मस्त याला जाळी पडली आहे. तर हे पहा, आता आपण हा डोसा काढून घेऊया. खालच्या साईडने सुद्धा मस्त भाजून घेतलाय आणि हा डोसा एकाच साईडने भाजला जातो. तर एकदम परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे. आणि डोसे भाजून झाले की कोणत्याही एखाद्या चाळणीवरती ठेवायचे, म्हणजे ते ओले चिकट चिवट बनत नाही. चाळणीवर ठेवले की त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित राहतात, ओले चिकट होत नाहीत. तर आता असा दुसरासुद्धा सेम डोसा बनवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर पाणी शिंपडून पुसून घ्यायचे आणि नंतर डोशाचं मिश्रण टाकून घ्यायचे. तर दुसरासुद्धा डोसा व्यवस्थित आपण भाजून घेतला आहे आणि छान खालून कलर आला आहे पहा. तसेच हे डोसे चांगले भाजून घ्यायचे. याच्या कडा मोकळ्या झाल्या की समजून जायचं की डोसा चांगला भाजलेला आहे किंवा वरची पूर्ण साईड सुकली जाते आणि चांगली जाळी पडते, मगच हा डोसा काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे डोसे बनलेले आहेत.
तर याच्या अगोदरसुद्धा मी रवा आणि पोह्यांपासून स्पंज डोसा बनवलेला आहे, पण मखाना टाकून बनवलेला नाही आहे. तर पहिल्यांदाच मी मखाना टाकून बनवलेत आणि एवढे भारी हे डोसे बनलेत, मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडले. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अगदी झटपट ही रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे असेच आपण बनवून घेतलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.